Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. वाढदिवसानिमित्त अनाथ विद्यार्थ्यांना मदत. सोलापूर भटक्या समाजातील विद्यार्थ्यांसाठी सदैव कार्य करत असणाऱ्या संस्थेसाठी माझे वडील कै अमृत कोळी यांच्या स्मरणार्थ माझ्या वाढदिवसाचे औचित्य साधून जिने मला घडविले ती माझी आई, तिच्या हस्ते रुपये पाच हजार रुपये देणगी देण्यात आली. सदर संस्थेचे कार्य गेली बारा वर्षापासून चालू असून सदर संस्थेचे अध्यक्ष श्री परमेश्वर काळे यांनी सरकारी नोकरी सोडून संस्था चालू करून अनाथांना घास खाऊ घालण्याचे पुण्याचे पुण्याचे काम करत आहेत. सदर संस्थेची सध्याचे जागेचे भाडेकरार संपले असल्याने तुळजापूर रोड येथे स्वतःच्या जागेत स्थलांतरित होणार आहे. यावेळी उपस्थित पर्यावरणप्रेमी अजय हिरेमठ सर तसेच कोळी कुटुंब व मित्रपरिवार. माझी आपल्या सर्वांना संस्थेच्या वतीने विनंती आहे की सदर सत्कार सत्कर्मास भरघोस सढळ हाताने मदत करावी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.